हे पहा, अलमट्टी धरणाची एक आहे लीगल बाजू. त्यांना लवादाप्रमाणे त्या ठिकाणी उंची वाढवायला अधिकार आहे का ह्याबद्दल आम्ही जल आयोगाला पत्र दिलेलं आहे. लवकर त्याच्यावर आम्हाला खुलासा मिळेल. सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्यांना ही उंची वाढवायला परवानगी दिला असल्यास ते सांगतात, त्याचीसुद्धा माहिती मागितलेली आहे, तीसुद्धा लवकरच आपल्याला मिळेल. कर्नाटक शासनाने ही उंची वाढवल्यावर सगळ्यात जास्त नुकसान हे त्यांच्या राज्यात होणार आहे. त्याच्या राज्यात बऱ्यापैकी पुराचा नुकसान त्या ठिकाणी होणार आहे असं आम्ही त्यांना वेळोवेळी कळवतोय. आणि ह्यातून सांगली शहराला पुराचा धोका वाढत असला तर त्याच्यावर तुम्ही काय उपाययोजना केलेल्या आहेत आणि ह्या उपाययोजना केल्याशिवाय मान्यता मिळू नये ह्यासाठी आम्ही जल आयोगाकडे पत्र लिहिलेलं आहे. लवकरच विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली DK Shivakumar जे तिथले मंत्री आहेत आणि उपमुख्यमंत्री आहेत आणि सिद्धरामय्या जे मुख्यमंत्री आहेत त्यांची आम्ही भेट घेणार आहे. आणि सांगलीला ह्या उंची वाढवल्यानं काय नुकसान होणार आहे आणि त्या नुकसानाबद्दल त्यांनी काय उपाययोजना घेतलेल्या आहेत ह्याची आम्ही पूर्ण माहिती घेऊन त्याच्यावर पुढे आपण विषय बोललो.
भविष्यात जयश्री पाटील आपल्यासोबत राहतील असं वाटतंय का आपल्याला?
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.